मित्रांनो, mba cet चे हॉल तिकीट जाहीर झालेले आहेत. आज दिनांक २६ मार्च 2025 पासून उमेदवार आपल्या मोबाईलमध्ये लॉग इन करून आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकतात. उमेदवारांची परीक्षा ही १, २ आणि ३ एप्रिल 2025 रोजी आयोजित करण्यात येणार आहे. तुमची परीक्षा कोणत्या तारखेला असणार हे प्रवेशपत्र डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला समजणार आहे. मित्रांनो, mba cet admit card download करण्यासाठी सर्वप्रथम cetcell.mahacet.org या अधिकृत संकेतस्थळावर जायचे आहे. त्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये 2 नंबरचा पर्याय तुम्हाला बघायला मिळेल, जो CET examination portal for academic year 2025-26 यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ईमेल ID व पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यावायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला MBA hall ticket download करण्याचा पर्याय समोर दिसेल, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचे MBAचे हॉल तिकीट तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती तुमच्या सर्व MBAची परीक्षा देत असलेल्या मित्रांना नक्की शेअर करा व पुढील अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि पेजला फॉलो करण्यास विसरू नका. धन्यवाद.